शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत 8. 8 वाजता अनुष्का नाश्ता करायला बसलेली आहे. आज हा नाश्ता खरंच खूप म्हणजे खूप स्पेशल राहणार आहे बरं का. हे बघा, अनुष्काने टमाटे वगैरे सगळे चिरून घेतलेले आहेत आणि गॅसजवळ बसलेली आहे. काय करणार आहे नाश्ता माहिती आहे का तुम्हाला आज?
मस्त नाश्ता आहे, कधी तुम्ही केलाच नसेल असा नाश्ता आहे.
रात्रीच्या शिळ्या चपात्या खायच्यात मित्रांनो आम्हाला. कारण काय झालं माहिती आहे का, रात्री असा विषय झाला बघा, कारण की मावशी, वैष्णवी सगळेजण खरेदीसाठी गेले होते लग्नाच्या बाहेर, तर त्यांना रात्री यायला खूप उशीर होणार होता. तर ते म्हणले की आम्ही येणार आहेत, त्यामुळे अनुष्काने स्वयंपाक चपात्या वगैरे भरपूर काही करून ठेवल्या होत्या आणि ते काय आलेच नाही, त्यामुळे चपात्या उरलेल्या आहेत मित्रांनो खूप. आणि ती आज सकाळ सकाळी आज नाश्त्यासाठी बघा काय बनवणार तुम्हाला दाखवतो मी. तुकडे बनवणार, तुकडे, स्पेशल तुकडे. इकडे बघा, दिसते तुम्हाला, चपातीचे तुकडे बनवणार आहे बघा. खरंच सकाळ सकाळी खायला खरंच खूप भारी वाटतं.
आणि त्याच्यासोबत
त्याचबरोबर दही पण घेतलेले, दही तर थोडंच घेतलेले आमच्या मॅडमनी, जास्त घेतलंच नाही.
बस होत आहे सगळ्याला वाटी वाटी, छोटी वाटी वाटी.
<laughs>
टमाटे जरा जास्त टाकले ना, कुणाला आवडत नाही ना.
राहू दे, राहू दे, राहू दे. टाक ना, टाक टाक, काय होत नाही, मस्त लागतं उलट. नाही वरून घ्यायला राहू दे, त्याला नाही आवडत.
आवडतं त्याला नाही आवडत, मला थोडं भाजी टाकण्यात आहे ना.
एका तरी एकच आपल्या घरामध्ये. <laughs>
ते आधी सांगितलं, सांगताना सांगितलं की भाजी कमी टाका, टमाटर टाकू नका. कढीपत्ता पाहिजे का?
कढीपत्ता आणा सांगितलं मग आणू का? सलील पाटील का?
चलू नाही जात तिकडं.
नाही जात काय, जाऊ दे मग, करा असंच, काय होत नाही, असं मस्त लागतंय खायला. काही एक एक विचारा विचाराने टाकायला लागली.
तसंच टाकावं लागतं, फ्राय होतंय ना ते.
सकाळ सकाळी खरंच कुटके खायची खरंच मजाच वेगळी बरं मित्रांनो, काही म्हणा तुम्ही.
तुकडे का तुकडे?
तुकडे कुटके एकच, काही जण तुकडे बोलतात, काही जण कुटके बोलतात. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवतो आमचा अंशू पण काय करते. हे बघा अंशू इकडे खेळत बस. ए कुणाल, त्याला खेळो पागल, तसं धरू नको. कुणाल त्याला खेळून वागा, खेळो ना. तो काय यायला इकडे, तो त्याला इकडे येऊन देऊ नको, त्याला खेळव. आणि खेळ पिलू खेळ. हे चलता जा त्याला मध्ये खेळ. हा डिचिक डिचिक.
हो ते मिठाचं घ्या.
कोणतं
बरं नाही घासायची ती मीठ पुडा. हा घासा मीठ पुडा. नको. तर चला फ्रेंड, आता नाश्ता झालेला आहे, नाश्ता बनवला आहे. तर तुकडे केलेले आहेत, सकाळ सकाळी तुकड्याचाच नाश्ता केलेला आहे. तर आता मस्तपैकी आम्ही सकाळी घेतलं होतं दही, तर दही आता सगळ्यांना असं घेतलं, कारण की सगळ्यांना पुरायचं नाही, त्यामुळे आम्ही आता घेतलेलं आहे दही.
ए, बेडपुळीवर बसले, बेडपुळीवर.
आणि आता पैकी सकाळ सकाळी या गरम गरम नाश्ता करायला.
याला पण चालायला.
<laughs> ए त्याला नको, त्याला नको.
असं नाही करायचा,
तर चला गाईज, या सगळ्या नाश्ता करायला बघा. ए चलू चलताई, चल ये चल.
चला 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 चला.
घे आता कर चालू खा. तोच तर विदम निघत नाही, कवा होते कवा होते. बस खा.
त्याचे फेवरेट आहेत तुकडे.
त्याची फेवरेट आहेत तुकडे खायची. रडत तर बसला रात्री
ए चल खुशी चालू.
बोंबलत.
कसं लागतं बन्या एकदा खाऊन एक घास तरी.
तिखट झाले असते, मी सांगतो ना पक्क्यात.
तुला काय करायचंय?
पक्क्यात तिखट झाले असते.
हा?
नाही.
तिखट झाले असते.
काय म्हणली बाळा?
तुम्हाला तिखट खायची सवय आहे, आम्हाला नाही. पक्क्यात तिखट.
मस्त झालं.
मस्त झाले का?
बरे.
आज मित्रांनो एवढा धिंगाणा झाला ना आमच्या घरामध्ये, खूप म्हणजे खूप. तुम्हाला अनुष्का चेहरा पाहून दिसत असेल, ती बघा किती चिडलेली आहे सध्या. हसावं का रडावं नेमकं काहीच कळलं मित्रांनो. एवढं <coughs> आळूकर.
असंच असतं.
काय झालं माहिती आहे मित्रांनो, अनुष्काने आज आधी तुम्हाला काय करतो, आता काय बनवले हे सांगतो, त्याच्यानंतर काय झालं हे सांगतो बरं का. हे बघा आता दिसत असेल तुम्हाला इकडे सोयाबीन घेतलेली होती ना, सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी बसलेली बघा इथे किचन वाट्यावर. घोळा असा झाला मित्रांनो, ह्या इथं आमची शेगडी होती, ही शेगडी तुम्हाला माहिती आहे, ही शेगडी ह्या इथं होती आणि इथं शेगडीवरती ना आज भाजी बनवून ठेवली होती, वरण केलं होतं बरं का तिनं. पण <coughs> ठसकारले लागायला
डबल बनवायची वेळ यायला लागली.
घोळ असा झाला मित्रांनो, तिने वरण इथं शिजवायसाठी ठेवलं होतं आणि ती इकडे बाहेर गेली होती थोडं, बाहेर गेल्यामुळे एवढा घोटाळा झाला मित्रांनो. अनुष्का इथं भाजी टाकून थोड्या वेळासाठी फक्त बाहेर गेली बरं का मित्रांनो, आणि हिनं हा दरवाजा उघडा ठेवला होता, उघडा ठेवला आणि इथं गॅसवर सॉरी शेगडीवर तिनं भाजी ठेवली होती वरण. तर मित्रांनो मांजर आली आणि सगळं वरण पालथं करून गेली. <laughs> एवढा राडा झाला होता. इकडे बघा तिथं सगळं आवरून वगैरे घेतलंय बरं का. इथं सारा घाण झाली होती पार, इथं शेगडी पण सारी फुल खराब झाली होती.
लवकर आवरलं होतं काम, लवकर होईल म्हणून.
आज ती सगळं लवकर आवरून बसली होती बरं का, सगळं काम वगैरे झालं, सगळं स्वयंपाक वगैरे केला आणि निवांत बसली. म्हणजे स्वयंपाक आता वाजले 6:30 मित्रांनो.
करणारच नव्हते मी स्वयंपाक, पण काय करा मला
खायला लागत नाही का, करणारच नव्हते. डबल ताण आल्यामुळे बघा ना किती चिडचिड करायला लागली बिचारी. थोडी चूक झाली मित्रांनो, तिने दरवाजा उघडा ठेवून ती थोडं बाहेर गेल्यामुळे असा राडा झाला बघा सगळा. आणि त्यावेळेस व्हिडिओ घेतला असता पण कसं झालं जरा अनुष्का म्हणजे असा वातावरण जरा लय तापलेलं होतं जरा आमच्या घरचं, त्यामुळे शांत होतं बघा, बाकी काही नाही.
एक तर काय
<coughs> तसल्या टायमिंगला जर व्हिडिओ घेतला असता आमच्या मॅडमचा पारा लय चढला असता. बरं जाऊ द्या, होत राहतं, पण इथून पुढे जरा दरवाजा लावत जा, लक्ष ठेवत जा जा त्या गोष्टीकडे, बाकी काही नाही. तर आज बघा मित्रांनो सोयाबीनची भाजी बनवते.
काय डबल डबल झाला मला ताणच काय आता.
जाऊ दे काय करते अजून.
आता काय भाजीला सुचलं नाही म्हणून सोयाबीन बनवली.
<laughs>
आता अजून एक रस्सा भाजी बनवायची, कारण की सोयाबीन काय एकटेच हे आम्हीच खातो, आम्हाला रस्सा लागतो.
नाही चुकी, हा पप्पाला आवडत नाही ना, जाऊ दे. आणि इकडे बघा आमचा पिल्लू पण काय करतोय बघा मित्रांनो, आमचे माऊली शेट आहेत, माऊली शेटने घेतलेले त्याला. हाय, काय करायला पिल्लू तू? ओ डिचिक डिचिक डिचिक, खेळ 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 त्याच्यासोबत खेळा.
जाऊ दे, नको नाराज हो बाबा एवढं. पाणी आहे का? काय येऊ घेऊन?
हा, प्यायचं पाणी घेऊन यावं लागेल.
मित्रांनो, पाण्याचे एवढे हाल चालू आहेत ना आमच्याकडे सध्या. कसं आता पावसाळा लय 4-5 दिवस त्याला रडायला लागले तो. हे पिल्लू इकडे बघ. हो, एक 7-8-10 दिवसानं पाऊस जर पडला ना, पाण्याचे हाल सगळे दुरुस्त होतील बघा.
हो,
कारण कसं झालं, इथलं समोरचा जारचा पॉईंट आहे का, प्लांट आहे एक इथं, तिथं सध्या पाण्याची लय अडचण चालू आहे बघा. त्यामुळे आता आम्हाला बाहेरून पाणी आणावं लागतं बघा प्यायचं. बरं तो पण ही आवर, मी सध्या जार घेऊन जातो, पाणी घेऊन येतो. हां, हळू कर, लय गडबडीत करू नको एवढं. ए चल पिल्लू, आलो आलो.
जाऊ घ्या आधी त्याला.
पाणी किती ह्याच्या जारमध्ये? थोडंच आहे रे. हळू कर ना जरा, हळू कर ना.
जाऊ ना त्याला, रडायला लागला तो.
ए पिल्लू, आम्ही ह्या पोपटांना वरती न्यायचं मित्रांनो बंदच केलं बघा. ह्यांना आम्ही खालच्या रूममध्येच ठेवतोय. आम्ही ह्यांना पहिलं कंटिन्यू आम्ही गॅलरीमध्ये बांधायचो मित्रांनो वरती, पण घोडा असा झाला माहिती आहे का, पहिले 2 पारे होते ना, अजून 2-3 आलेत बघा तिथं. आणि एक दिवस कसं आम्ही ह्यांना तिथं बांधलं, एवढं परेशान केलं मित्रांनो रात्रभर ह्यांना, आम्हाला माहीत पण नाही, आम्हाला फक्त बाहेरच्यांनी सांगितलं. कारण कसं बाहेर बांधलेलं असल्यामुळे काय मध्ये आम्हाला काय आवाज वगैरे आला नाही. तर 1-2 जणांनी पाहिलं होतं, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं. एवढं पारवेंटूच्या मारू मारू परेशान केलं ह्यांना, लय म्हणजे लय परेशान केलं बघा. त्यामुळे आतापासून आम्ही बंदच केलं, डायरेक्ट ह्यांना खालीच बांधायला चालू केलं बघा. इथं खिडकीमध्ये बांधलेलं राहते, बाहेरनं पण चांगली हवा येते आणि इथं रूममध्ये फॅन पण असतो, त्यामुळे त्याला इथंच बांधतोय आता आम्ही. तर चला आता मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 9 आता. अनुष्का तर वरती जाऊन बसलेले, भरपूर वेळ झाला. आणि त्याच्यामध्ये आज मित्रांनो आमची चिव पण नाही, चिव गेलेली मावशीच्या घरी. झोपलं का ते? हा, हे बघा आमच्या मॅडम बसल्यात मोबाईलला झटत इथं. काय करत बसले? हे बघा पिल्लू पण झोपलेलं मित्रांनो, दिसतं तुम्हाला?